नमस्कार बाळांनो. बघा बाळांनो, माझ्यासमोर काय दिसतंय आज तुम्हाला? बघा, वेगवेगळे मसाल्याचे पदार्थ आहेत बाळांनो. चला आता आपण यांची नावं काय आहेत ती बघूया बाळांनो. बघा, लक्ष देऊन ऐकायचे तुम्ही. बघा, आता येथील काही जे मसाले आहेत ना, ते आपण भाजीला फोडणीसाठी पण वापरतो बाळांनो. बघा, आता हे काय आहे? धने. हे आहे रामपत्री, हे आहे त्रिफळा, हे आहे इलायची, हे आहे नाकेसर, हे आहे कबाब चिनी आणि बाळांनो हे आहे खसखस. नंतर बघा, हे आहे दालचिनी, हा आहे ओवा. हे जे हळकुंड असतं ना बाळांनो, त्याची हळकुंड कुटलेली बारीक हळद आहे बाळांनो हे. आणि हा आहे कांदा, वाळलेला कांदा आहे हा. हे आहे चक्री फूल, याला स्टार पण म्हणतात बाळांनो. ही आहे लाल मिरची, मिरची वाळलेली बाळांनो ही. नंतर हा आहे तेजपत्ता, हे आहे दगडी फूल. नंतर हे आहे बा बाळांनो मोठी विलायची, याला बडी विलायची पण म्हणतात. नंतर हे आहे जिरे, जे आपण फोडणीला वापरतो. ही आहे काळी मिरी. नंतर बघा बाळांनो, ही आहे कसुरी मेथी, मेथी वाळून केली बाळांनो ही. नंतर ही आहे जावेत्री. आणि नंतर बघा बाळांनो, हे आहे शहाजिरा, ही आहे मोहरी, जे आपण भाजीला फोडणीला वापरतो. नंतर बघा बाळांनो, हे आहे लवंग, हे आहे खोबरं आणि ही वाळलेली कोथिंबीर आहे बाळांनो. बघा, हे सर्व काय आहेत बाळांनो? मसाल्याचे पदार्थ आहेत, जे आपण रोजच्या आहारामध्ये वापरतो बाळांनो. याच्यामुळे काय होतं, आपली भाजी चविष्ट होते. बघा, पाहिले तुम्ही सर्व पदार्थ. बघा, सर्व पदार्थांचं निरीक्षण करायचे बाळांनो आणि लक्षात ठेवायचे. ओके.